हाय फ्रेंड्स, तर आज आम्ही आलेलो आहोत श्री क्षेत्र भगवानगड येथे दर्शनासाठी. तर चला पाहूया भगवानगडावरती नवीन काय काय झालेलं आहे व गड कसा आहे ते तुम्हाला आज दाखवतो. तर हा गड आहे बीड जिल्ह्यामध्ये. तुम्ही येथे एक वेळ अवश्य भेट द्या. खूपच सुंदर परिसर आहे, तुम्ही पाहू शकता. इथं आल्यानंतर मनाला एकदम शांती भेटते. खूप स्वच्छ व सुंदर असं वातावरण आहे ते.
हम्म? घेतलाय की. खुशी, कुठे आलात तुम्ही ग?
जायचं.
हा
आता आपण भगवानगड आलो. हं?
नंतर
आता इथून भगवानगडाचं आलो का तिकडे पाया पडायचं भगवानगडाचं, देवबापाचं, भगवान बाबाचं काय, आणि त्यानंतर आपण वारणीला जायचं.
हा
ओके.
हा
आलेला आहे पिल्लू तू भगवान गडावर कधी?
नाही.
नाही आलेला? तुला आणलंच नाही पप्पाने कधी?
एक भगवान गडांचे तिथं खरं घडलं भगवान बाबा होते.
कुठं?
तेच ते भगवान बाबांच्या तिकडे मंदिरात, पण तिथं गड आहे त्यांचं.
हम्म. हा, कुणाचा गड आहे?
हा.
भगवान बाबाचा?
हा.
चल लवकर मग.
बघूया, जादूवर जाईल ना त्या- त्याला गिफ्ट आणि त्या-
हा. हम्म.
असं पाणी पिऊन घेतो.
हे सगळं नवीन बांधकाम झालंय ना? किती वर्ष झाले आलेलं? बा, तू आलाच नाही आहे का नाही?
हा.
तू नव्हताच तेव्हा आलो होतो आम्ही.
कवा?
जेव्हा तू नव्हतास तेव्हा.
छोटा होतो ना.
छोटा पण नव्हतास, मोठा पण नव्हतास.
इथं होतो मग.
कुठं?
इथे.
पोटात? हाय हो, काय पण सांगतोय, पोटात बी नव्हतं. चल.
मग कुठं होतो?
नव्हताच. आमचं लग्न झालं तेव्हा आलतो तुम्ही.
हा.
हम्म.
हा, ये पळत ये.
तर येथे भगवान बाबा यांची समाधी आहे आतमध्ये, मंदिराच्या आतमध्ये. तर चला आपण दर्शन घेण्यासाठी आतमध्ये जाऊया.
आम्ही मला नव्हतं माहित.
त्यामुळे तुला आणले आता बाळा.
हा, नव्हतं आणलं म्हणूनच आणलं आता.
देवबाप्पाच्या पाया पडायला नाही की नाही?
पप्पा थांबा, मला तुम्ही एक सांगू, माझं तुम्ही ते गाडीवर उन्हात पाय ठेवलं होता ना माझा, उन्हात मी पाय कचरा झालाय.
खरं.
उन्हामुळे.
चला आता चप्पल काढा आणि चला. हं?
आज माझे पण ऊन.
हं, चला.
पप्पा, हे कधी आम्हाला.
हं, गावाला चल, पोच नाही.
पप्पा, बघूया, जादूवर आहे ना तेव्हा बाबा कशी नाही त्याला जादूवर पाय पडायला भेटेल.
हं.
हा.
थांबा, काय
अरे मंदिर आहे आतमध्ये.
मग पप्पा, भगवान बाबाच्या इथं इतकं मोठं मंदिर का बांधलं?
मोठंच मंदिर आहे बाळा हे.
का पण?
देवबाप्पाचं मोठं मंदिर असतं आपल्या.
आणि मग गणपती बाप्पांचं पण इतकं मोठं मंदिर
चला पाया पडा.
तर इथे आहे भगवान बाबा यांची समाधी. तर चला आपण आतमध्ये दर्शन घेण्यासाठी जाऊया.
इकडून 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 इकडून.
टोपी काढ रे बाळा, माझ्या हातात दे टोपी काढून. क्लिप कुठे आहे? लईच केस हे खराब झाले तर
कशात आहे?
लाव बरं क्लिप, लईच केस खराब झालेत नसते.
पाय पडा देवबाप्पाच्या.
नारळात पण देव असतो का?
हम्म?
नारळात
हा, हे बघा भगवान बाबाची समाधी. हा हम्म?
आणि ते
हे देवबाप्पासाठी ठेवलेलं आहे मँगो. हे हा नारळ
आणि हा का?
असं देवबाप्पाला.
हो, इतका मोठं आहे.
येडा घातल्यावर चालतो का?
एक, दोन, तीन,
हा.
असं येडा घातल्यावर चालतो?
चार, पाच, पाच पायरी एवढं बांधले भगवान बाबांनी मंदिरचे.
होय. छान आहे का नाही?
हा पप्पा, आता दुसऱ्या देवाला जाऊया.
हं, चला.
चलो बोलूया. चल जाते मी. हम्म. अजून एक
अजून एक.
सेम सारखंच आहे.
पाया पडा.
मग मम्मी, याच्यात पैसे टाकायचे आहे.
पैसे टाकायचे, पैसेच नाही का सुट्टे?
हं. पाय पडला बाळा?
टाकायचे.
खुशी पाय पडली? हं, चला.
मग दुसरे दिवस पडू दे. इतकं उंच आहे की माझा पाय पडत.
एकदा बाळाचे पाय पड परत एकदा.
मी पडल्या किती वेळ.
हं. झालं तुझं? तू पडली? हं.
इतकं मोठं आहे ना, उंचीच आहे ना, उंची एवढे पायऱ्या मांडल्यात.
हं. इकडे चल खुशी इकडे.
तर येथे आहे विठ्ठल माऊली यांची मूर्ती. तर खूप सुंदर अशी मूर्ती इथं स्थापन केलेली आहे. तर चला आपण दर्शन घेण्यासाठी जाऊया. पाहू शकता खूप सुंदर अशी मूर्ती इथं स्थापन केलेली आहे. तर चला सर्वजण दर्शन घेऊया.
विठ्ठल आहे, विठ्ठल आम्ही गेलो आता.
हम्म.
तर तुम्ही पाहू शकता हा आहे श्री क्षेत्र भगवानगड.
पप्पा
हा बाहेरून तुम्ही पाहू शकता असं दिसत आहे.
चप्पल घाल.
खूप सुंदर असा गड आहे. तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या. तर इथे प्रसाद भेटतो. इथे प्रसाद सारखा सुरूच असतो. तुम्ही देखील प्रसादाचा आनंद घेऊ शकता इथे आल्यानंतर. त्यानंतर इथे पाहू शकता गार्डन वगैरे आहे आणि इथे मुलं वगैरे शिकायला आहेत बाबापाशी, त्यांना राहण्यासाठी वगैरे सोय आहे इथे. तर हे आहे गार्डन, सध्या इथे बंद आहे गार्डन. तर हे ठिकाण आहे, इथे भगवान बाबा यांची गादी आहे. त्या गादीवरती सध्या नामदेव शास्त्री महाराज हे बसलेले आहेत. तर चला आपण आतमध्ये जाऊया.
हे चला दर्शन घे बाबाचं.
सध्या नामदेव शास्त्री महाराज आहेत.
हे चल चल चप्पल काढा फास्ट.
तर तुम्ही पाहू शकता ही बाबाची बसण्याची जागा आहे. या जागेवरती बसूनच नामदेव शास्त्री महाराज भक्तांना दर्शन देतात. आणि त्याच्या बाजूलाच आहे भगवान बाबाचं वस्तू संग्रहालय. तर तुम्ही पाहू शकता भगवान बाबाने कोणकोणत्या वस्तू वापरल्या आहेत, हे सर्व वस्तू इथे दाखवलेल्या आहेत.
पप्पा, मी तर म्हणलेले का आतमध्ये नाही जाय- जायचं का?
हम्म. हम्म. मग यो बाळा, ह्यो टांगा आहे ना, भगवान बाबाचा टांगा आहे हा.
हा.
आणि सगळ्या वस्तू आहेत का, भांडी हे ते भगवान बाबांनी वापरलेले ते सगळे साहित्य हा.
पण ते तरवारीचं काय करायचं?
भगवान बाबाची गाडी बघितली का? कशी मस्त.
पुन्हा ते तरवारीचं काय करायचे?
त्यांचीच तलवार आहे बाळा ते बंद.
तर या वस्तू संग्रहालयाच्या पाठीमागच्या साईडनं तुम्ही पाहू शकता हे ज्ञानेश्वर माऊलीचं इथे भव्य असं मंदिर इथे उभारलं जाणार आहे. तुम्ही पाहू शकता हे दगड जे आहेत याच दगडापासून मंदिर उभारलं जाणार आहे. हे दगड राजस्थानवरून मागवलेले आहेत.
अशा पद्धतीने पाहू शकता.
पप्पा,
काय बाळा?
हे बघा इथे मंदिर आहे.
हम्म, चला चला पाया पाया पडा चला.
मम्मी, एक जादू दाखवू तुला? हा? मम्मी.
हे खुशी इकडे चल. थांबा ना, मी येतो तिथं, थांबा. ह्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलीचं मंदिर उभारणार आहे. हे जे तुम्ही दगड पाहत आहात, ह्याच दगडापासून माऊलीचं, ज्ञानेश्वर माऊलीचं भव्य दिव्य असं मंदिर उभारणार आहे. आता सध्या माऊलीच्या मंदिराचं कामकाज चालू आहे.
तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भगवानगडाचा पूर्ण व्हिडिओ दाखवला गेलेला आहे. आजूबाजूचा परिसर सर्व तुम्हाला दाखवलेला आहे.
चल चल.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा या गडावरती भेट द्यायला अवश्य या. तर पुन्हा भेटू एक अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.